नळदुर्ग नगर परिषदच्या मुख्य अधिकारीबाबत तुमची एक न्यूज पोर्टलवर बातमी प्रसार झाली होती, त्याच्यावर आपला काय खुलासा आहे?
नमस्कार, मी सादिक शेख, प्रदेश अध्यक्ष, मानवाधिकार संरक्षण संघटना, महाराष्ट्र राज्य. सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बांधवांचा आभार व्यक्त करतो, कारण गेल्या अनेक वर्षापासून जनसामान्य माणसांच्या अनेक न्याय हक्कासाठी जे आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही लढा सुरू ठेवलेली आहे, प्रत्येक बातमी प्रसार माध्यमांच्या माझ्या पत्रकार बांधवांनी न्यूज पोर्टल, साप्ताहिक, दैनिक आणि न्यूज चॅनलच्या माध्यमातून आमची पूर्ण बातम्या पूर्णपणे प्रशासन दरबारी दाखवण्याचा प्रयत्न आमचे पत्रकार बांधवांनी केला, म्हणून आज सर्वांचा आभार व्यक्त करतो. ज्या पद्धतीने तुम्ही प्रश्न विचारलेला आहे, सर्वप्रथम मी सांगू इच्छितो, दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी नळदुर्ग नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांच्याकडे आम्ही दोन तक्रार दिली होती. या तक्रारीमध्ये आमचा विषय असा होता, निर्मलानंद बिल्डकॉम या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करून ब्लॅकलिस्ट करण्याबाबत. त्याचबरोबर दुसरी तक्रार अशी होती, नळदुर्गमध्ये प्रभाग क्रमांक चार येथे गौडी गल्ली ते सावरकर चौक या ठिकाणी कॉन्क्रीट रस्ता व गटारचा काम करणारे ठेकेदार पारस कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करण्याबाबत. त्यानंतर मुख्याधिकारी साहेब यांनी या विषयावर कुठलीही दखल घेतली नाही म्हणून एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी समरणपत्राद्वारे मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही अशी मागणी केली होती की आम्ही जे आपल्याकडे मागणी केलेली आहे त्याच्याबद्दल आपण काही कारवाई केली नाही म्हणून तीन सात दोन हजार चोवीस रोजी आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही नळदुर्ग नगर परिषदच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन सुरुवात करा बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात करणार आहे. हे पत्र ज्यावेळेस आम्ही दिलो, मुख्य अधिकारी साहेब आम्हाला एक पत्र दिले, तुम्ही जे दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीस रोजी दिलेला पत्र आहे आणि तीन सात दोन हजार चोवीस रोजी दिलेला पत्र आहे, याच्यावर आम्ही या तीन ठेकेदारावर नोटीस काढलेली आहे. प्रथम Shri associated Pune, Paras contractor Ajaynagar Patange road Umarga, तिसरा कॉन्ट्रॅक्टर निर्मलानंद बिल्डकॉम राहणार गुडहडी तालुका तुळजापूर. ह्याच्यामध्ये मुख्य अधिकारी साहेब यांनी काय म्हणले आम्हाला या पत्रामध्ये, तुम्ही तीन तारखेचा जे आंदोलन आहे ते आंदोलन माघार घ्या, कारण आम्ही या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरला तुमच्या तक्रारीच्या अनुषंगाने नोटीस दिलेल्या आहे. मुख्य अधिकारी साहेब यांच्या पत्राचा आम्ही मान ठेवून तीन सात दोन हजार चोवीसचा आमचा बेमुदत धरणे आंदोलन स्थगित केला. त्यानंतर मुळात झाला का पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी, कारण एक महिना झाल्यानंतर पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी मुख्य अधिकारी साहेब यांच्याकडे आर पी डी केलो मी. त्यामध्ये प्रमुख माझी माझी प्रमुख मागणी आमची अशीच होती की तुम्ही जे या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरवर नोटीस काढलेली आहे, याचा जे खुलासा तुम्ही घेतलेला आहे त्याच्यावर दिलेल्या खुलासाची माहिती आम्हाला द्या, परंतु साहेबांनी आम्हाला कुठलीही माहिती दिली नाही. त्यानंतर पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी देखील आर पी डी केलो. त्यामध्ये माझी प्रमुख मागणी हेच होती, आपल्या कार्यालयाकडे दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीस रोजी दिलेले तक्रारी अर्जावर संबंधित मक्तेदारास आपण आपल्या आपल्याकडे जारी करण्यात आलेले नोटीसची प्रत, त्यावर सादर मक्तेदाराचे म्हणणे व त्याबाबत खुलासा चार दिवसाच्या आत देण्यात यावे. परंतु कुठलीही त्या ठिकाणी आमची दखल घेण्यात आली नाही. दोन आठ दोन हजार चोवीस रोजी अजून एकदा त्याच विषयावर मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे एक पत्र आर पी डी केलो, परंतु साहेबांनी सदरील कॉन्ट्रॅक्टदारांसोबत संगनमत करून कुठलीही कारवाई त्या ठिकाणी केली नाही. नळदुर्ग नगर परिषद मार्फत स्वच्छ महाराष्ट्र योजनेअंतर्गत सार्वजनिक शौचालय बांधकाम करणारे कॉन्ट्रॅक्टर कार्यक्रम आदेश, या आदेशच्या पाठीमागे करारनामा, या करारनाम्यामध्ये निर्मलानंद बिल्डकॉन यांनी करारनामा कोणासोबत केला? विद्यमान मुख्य अधिकारी श्री लक्ष्मण कुंभार. हे करार पूर्णपणे बोगस आहे, कारण एवढ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टची जे निविदा होती हे बघा, निर्मलानंद बिल्डकॉन प्रायव्हेट लिमिटेड पंधरा लाख एकोणीस हजार सहाशे दोन रुपयाची निविदा आहे. हे बाथरूम शौचालय नळदुर्गमध्ये नानिमा दर्गामध्ये करण्याचा आदेश, कार्यालय आदेश मान्य मुख्य अधिकारी साहेबांनी दिलेला आहे. त्या ठिकाणी कुठलेही शौचालय बांधण्यात आलेले नाही. दुसरी गोष्ट, नळदुर्ग नगर परिषद मार्फत जिल्हा नियोजन अंतर्गत पाचपीर चौक ते पाचपीर दर्गापर्यंत रस्ता सी सी व गटार बांधकाम करण्यासाठी श्री असोसिएटेड पुण्याचा कॉन्ट्रॅक्टर याला कार्यालय आदेश देण्यात आलेला आहे सोळा सहा दोन हजार बावीस रोजी. चोवीस लाख त्रेचाळीस हजार सातशे रुपयाचा निविदा होती. अनेक तक्रार मी दिलेला आहे, कॉम्पिटेशनल आहे, परंतु साहेबांनी कुठलीही कारवाई याच्यावर पण केली नाही. त्यानंतर गौडी गल्ली ते सावरकर चौक या ठिकाणी कार्यक्रम आदेश आहे सहा सहा दोन हजार तेवीस. काम अपूर्व होता, तक्रार दिल्यानंतर काम पूर्ण झाला. हे पण करारनामा पूर्णपणे बोगस आहे. कारण बोगस का, जे बॉन्ड बॉन्डवर ज्या पद्धतीने करारनामा करण्यात आलेला आहे, कुठलीही नोटरी नाही, रजिस्ट्री पण नाही. मुळात आपल्याला सांगण्याचा उद्देश असा आहे, हे एस्टिमेट पेपर आहे पाचपीर रोडचा. पूर्णपणे आम्ही हे सगळे डॉक्युमेंट नगर परिषदमध्ये आर टी आय घालूनच घेतलेले आहे. माझ्या घरातून कुठले आलेले डॉक्युमेंट नाही. एवढे तक्रार देऊनसुद्धा कुठलीही कारवाई या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरवर झाली नाही. ज्या पद्धतीने मी तुम्हाला डॉक्युमेंट दाखवलेले आहे त्या डॉक्युमेंटमध्ये पूर्णपणे आम्ही मागणी केली होती की सदरील कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालणारे बांधकाम विभागाचे उपअभियंता, सहाय्यक अभियंता यांच्यावर कारवाई करा, परंतु त्यांच्यावर पण कारवाई झाली नाही. एवढे दिवस चार महिने पाठपुरावा करून कुठलीही कारवाई मुख्याधिकारी यांनी केली नाही म्हणून तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी त्याच विषयावर मुख्यमंत्री साहेब मंत्रालयामध्ये या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करा म्हणून मुख्यमंत्री साहेब, मुख्य सचिव यांच्याकडे तक्रार दिली. त्याच विषयावर नळदुर्गचे विद्यमान मुख्य अधिकारी साहेब अशा पद्धतीने भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे, ह्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही म्हणून मुख्य अधिकारी साहेब लक्ष्मण कुंभार यांची खातेनिहाय चौकशी करून तात्काळ निलंबनाची कारवाई करा म्हणून त्या ठिकाणी मी स्वतः मंत्रालयात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मुख्य सचिव यांच्याकडे दोन ठिकाणी मी स्वतः या सर्व डॉक्युमेंट लावून, सर्व पुरावे लावून तक्रार दाखल केलेली आहे. कारण नळदुर्गमध्ये ज्या पद्धतीने दोन हजार एकवीसपासून आजपर्यंत राज्य सरकार, केंद्र सरकार आणि आमदार खात्यामधून अनेक निविदा नगर परिषदला प्राप्त झालेली आहे, परंतु अशा पद्धतीने भोगस करारनामे काढून आणि काही राजकीय मंडळीच्या जवळच्या लोकांना निविदा देऊन मलाई खाण्याचा काम या मुख्य अधिकारी साहेबांनी केलेले आहे. कारण एवढे पत्र देऊनसुद्धा संबंधित कॉन्ट्रॅक्टवर कुठलीही कारवाई होत नाही. तर प्रश्न एकच आहे की साहेब, एवढ्या पत्रावर आपण कारवाई का केली नाही? त्यासाठी आम्ही या भ्रष्टाचारी मुख्य अधिकाऱ्याच्या विरोधात माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे मंत्रालयाचे मुख्य सचिव यांच्याकडे खातेनिहाय चौकशी करा म्हणून मागणी केलेली आहे. खातेनिहाय चौकशी करून तात्काळ निलंबनाची कारवाई व्हावी म्हणून मी मागणी केलेली आहे. यापुढं चार पाच दिवसामध्ये अँटी करप्शन ब्युरो औरंगाबाद विभाग, अँटी करप्शन ब्युरो मुंबई विभाग या ठिकाणी देखील मी या भ्रष्टाचारी मुख्य अधिकाऱ्यांच्या विरोधात तक्रार दाखल करणार आहे.
यापुढे आपलं पाऊल काय असणार आहे?
सगळे डॉक्युमेंट, सगळे पुरावे घेऊन आमरण उपोषण आझाद मैदान या ठिकाणी मी करणार आहे. जोपर्यंत या भ्रष्टाचारी कर्म अधिकारीची चौकशी होत नाही, तात्काळ निलंबनाची कारवाई होत नाही, तोपर्यंत मुंबईमध्ये आझाद मैदान या ठिकाणी मी आंदोलन करणार आहे. कारण आता दोन दिवस झालेले आहे, मुख्यमंत्र्यांकडे आणि महाराष्ट्राचे मुख्य सचिवकडे तक्रार दिलेली आहे. आता दोन ते तीन दिवसामध्ये अँटी करप्शन ब्युरो यांच्याकडे आणि अनेक विभागाकडे या मुख्य अधिकारीच्या विरोधात मी तक्रार देणार आहे. सर्व पुरावे ते सगळे विटनेस लावून तक्रार दाखल करणार, त्यानंतर काही दिवस बघणार, त्याच्यानंतर देखील या भ्रष्टाचारी मुख्य अधिकारी ह्याची खातेने चौकशी होऊन निलंबनाची कारवाई झाली नाही तर आझाद मैदान या ठिकाणी पूर्ण दस्तावेज, पूर्ण कागदपत्र सगळे घेऊन आमरण उपोषण करणार आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत माझा उपोषण त्या ठिकाणी चालू राहणार आहे.
कारण विजल ब्लोअर म्हणून आम्ही काम करतो. अनेक भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या चौकशा देखील आम्ही लावलेली आहे. अशाच पद्धतीमध्ये आमच्या संघटनेच्या वतीने या महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार संपवण्यासाठी आम्ही स्वरूप ठेवलेला आहे. हेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.